शुभ सकाळ, कसे आहात सगळे? तुम्ही ही ताजी कोथिंबीर बघत आहात ना, ती कोथिंबीर एका ताईने माझ्यासाठी शेतातून कोथिंबीर, शेपूची भाजी, तांदूळसा भाजी आणली आहे. तर खूप खूप धन्यवाद ताई. आणि तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व परिवाराचं मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. आज मी कोथिंबीरपासून पुऱ्या बनवणार आहे, वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आता कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घ्यायची. या ठिकाणी मी पाच सहा लसूण पाकळे, जिरे आणि कढीपत्ता घेतला आहे. याची पेस्ट करून घेणार आहे. रोज सकाळी उठल्यानंतर मी एक दहा मिनटं क्लासिकल म्युझिक लावून किंवा फ्लूट मेडिटेशन म्युझिक लावून एक दहा मिनटं मेडिटेशन करते. कारण फ्लूट म्युझिक किंवा क्लासिकल म्युझिक असेल तर याचा आणि आपले शरीर, मन आणि मेंदू याचा खूप जवळचा सहसंबंध आहे. ज्यावेळेस आपला मेंदू सतत काम करून थकलेला असतो त्यावेळेस मेंदूला पुन्हा फ्रेश करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने म्युझिक मेडिटेशन करू शकता, ज्यामुळे आपला मेंदू रिलॅक्स होऊन पुन्हा नव्याने काम करण्यासाठी त्या मेंदूला चालना मिळते. तर असो, आपण कोथिंबीर पुऱ्या करण्यासाठी सुरुवात करूया. या ठिकाणी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, मैदा एक वाटी, तीळ घेतलेले आहेत, कढीपत्ता, लसूण, जिरे पेस्ट घेतली आहे, लाल मिर्च पावडर घेतली. तुम्ही काम करत असताना जरी असे म्युझिक ऐकले तर खूप मनाला छान वाटतं, प्रसन्न वाटतं. हळद घेतली, चवीपुर चवीपुरतं मीठ घेतले. आता हे सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर म मळून घ्यायचं. कोथिंबीर पुऱ्या बनवण्यासाठी पीठ तयार आहे. तेल गरम करायला ठेवणार आहे. छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेणार आहे. पुरी तयार आहे, आता तळून घ्यायचे. तेल गरम झाले, पुऱ्या तळून घ्यायचे आहेत आता. तर कोथिंबीरीच्या पुऱ्या अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मेडिटेशन सोबत क्लासिकल म्युझिक पण ऐका आणि तुम्हाला मी दिलेले टिप्स कशा वाटल्या तेही सांगा. तुम्ही त्या पद्धतीने मेडिटेशन करून बघा, तुम्हाला कसे वाटते, रिलॅक्स वाटते का. कारण बायकांना धावपळीच्या ह्या जगात बायकांच्या मागं एका वेळेस अनेक कामं, अनेक विचार चाललेला असतो. तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने मेडिटेशन करू शकता. आपल्या शारीरिक मानसिक आरोग्याची काळजी आपण स्वतःच घेतली पाहिजे. स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे थोडासा, कारण हे खूप गरजेचं आहे. सध्याच्या ह्या जगात मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य निरोगी असणं खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी कोथिंबीर पुऱ्या तयार आहेत. एकदा नक्की करून बघा. आवडले तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.